Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज आहे होळी पौर्णिमा आणि आता आपण चाललो आहे मामाच्या गावी. ओके मायरा, काय बोलणार? गाईज, मी आले इथे 2 वाजल्यापासून आणि हा माणूस दरवेळेसारखा आता किती वाजले? 4:30, 4:30 वाजवले, 4:30. 4चा टायमिंग होता, अजून निघालो नाही आहे आम्ही.
ड्रायव्हरचा पत्ता नाही.
<laughs> खाली तर आलं आहे पण अजून निघालेलं नाही आहे.
अजून ड्रायव्हरचा पत्ता नाही.
हां, अजून काहीतरी मामावरती आणायला गेलं, अजून तो आला नाही आहे. अजून आम्ही त्याच्या वाट बघतोय आणि आता आपण निघतानाच भेटूया. गाईस, तर आता आपण निघालेलो आहे. मामीला पण आपण घेतलं आहे. मामी
हाय.
आणि आता आपण निघालोय फायनली. आता डायरेक्ट आपण भेटूया पुढे. एंट्री तर केली आहे गावात आणि तो पुढे आपल्याला मोठा मामा दिसलाय आणि आता आपण चाललोय. आता अजून आपल्याला अर्धा तास तरी लागेल आतमध्ये जायला. जाम खडबडीत रस्ता आहे हा आपला, तो काय कधी होणार नाही. आता आपण आलेलो तर आहोत आणि अजून उतरायचं बाकी. आता समोर आपलं घर आहे. आता सगळी तर आलेत, आपल्याला लेट झालाय आणि आता आपण भेटू.
नको इथून टाकू गाडी.
हा मोठा मामा, हे बाबा आहेत इथे. हे नवीन गाडी ट्राय करताना. अरे का हे कुठे सामान? हा ब्लॉगर.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ए, तुझी आईस कुठे?
गाई, जिथे बाबा कटले साफ करतायत आणि मस्त आता कटले खाणार आहे फ्राय. हे आपल्या तल्यातले आहेत काय बाबा?
हो, तल्यातले आपल्या.
मम्मी कधीपासून बोलते तल्यातले कटले. पेर आहे ना?
पेर आहे, पेरी.
खरंच आपल्या ह्याच्यातले?
कुठे आहे बाबा, सांगा.
आपल्या तल्यात.
आपल्या तल्यात.
नाही नाही ना, ते भांडी घासायचं.
भांडी.
जा जा, ते हरपाई.
गाई, तिथे जेवायची तयारी. जेवण स्पेशल मच्छी.
पडवीमध्ये
असं डायरेक्ट गेलो असं ना.
काकी, भांडी घासायचं पडवीमध्ये.
इथे हा फॅन बंद पडलाय मध्येच आणि आता तो चालू आहे म्हणून हा टेबल फॅन लावलाय. मायरा, चिकन लॉलीपॉप, आता कटला लॉलीपॉप लहान.
अजून एक बाकी आहे, थांबा.
खाली खाली खाली.
अजून एक बाकी आहे, थांबा.
आई आहे.
येते येते.
खाली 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 खाली.
आपण रेडी वगैरे झालोय आणि आता आपण सगळं ताट वगैरे भरून पाच पकवानं आपण निघालोय आता देवीच्या पाया पडायला आणि आता तिकडे जाऊया. अर्धी गेली, आता आम्हीच बाकी आहे, आम्ही लेट आलो ना.
तर आपली झाले आता पूजा वगैरे आणि आता आपण सगळे इथे आपली बसलेत. Hello, hi.
Hi, cheers.
Cheers.
दान देगा देवा, दान देगा देवा, दान देगा देवा.
रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोष.
माते क्षमा करी क्यो अपराध माझे, मी मूढ पामर परिपाल तुझे.
तू रक्षिता सदा हरुणी कुबुद्धी, श्री विष्णू तारे मजला
गाईस, तर आता आपली आरती वगैरे झाली आहे, आता प्रसाद येतोय आपल्यासाठी. घरून जाईल, चल, घरून जाईल, चल, घरून जाऊ, चल. बाबा जाऊन असं चिडवून येऊ.
चल चल चल. प्रांजल ना अक्षरशः शेताचा कचरा काढते, कचरा.
ती व्हिडिओ काढते.
प्रांजल, व्हिडिओ चालू आहे.
नको काय.
कचरा काढत शेताचा चालते. आता तर एकदम विचित्र वाटते. आता प्रांजल, इथं बघ वळ, ही तुमची युट्यूबर. आई ग, आई ग, अपमान होईल असं वाटतं आता.
आम्ही येतो, जा.
माहितीच नव्हता.
तेलाचे टाका निघत. माझ्या दोन खडे असेच फुकट गेले तेलाचे.
कोणाजवळ बोलतेस? कोणाजवळ बोलतेस? त्याच्याजवळ. ही माणसं ऐकणारी आहेत काय?
त्या जातात माहितीये का? जातात.
खडू खडू घ्यायचा.
मी त्याला लावतो, नंतर बघू.
No reaction. होलीला बघता.
लाजली.
ए, रुमाल दे ना.
नाही नाही, तो बोलते हिला घेऊन उठ, मला घेऊन उठली मग.
मामीच कशी उठली बघितली?
गाईस, तर आता आपण घरी वगैरे आलोय. आता आपण हा, आता कपडे वगैरे चेंज करून जेवणार.
रिलॅक्स होतोय आम्ही.
फंका लाव रे काय तू.
चेंज नको करू, लावायला जायचं.
नाही ना, तो गुलाल उडवणार.
नाही नाही.
उडवणार गुलाल, म्हणून मी दुसरे कपडे घालणार. हा गाईस, तर आता आपण इथे सगळे बसलोय आणि इथे सगळेच मोबाईलवरती लागले. आता सगळे त्यांना पटापट स्टोरी, स्टेटस, काय बोलणार, सगळे मोबाईलमध्ये घुसलेले आहेत. इथे मस्त अशी काय फोटोग्राफी चालू आहे. इथे या स्टोऱ्या टाकण्यात बिझी. इथे हे वेगळंच काय चालू आहे, इथे यांचं वेगळंच काय चालू आहे.
आयडी घेतो.
गाईस, तर आता आपण चाललोय होळी पेटवायला आणि हा हेअरबँड.
येस. तर आता आम्ही चाललेलो आहोत होळी पेटवायला. तर पहिले हिचे एक पेटवूया.
नाही बघ, काढायचे, काढ.
काय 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 काय?
तू काय बोललास? पागल.
कपडे कपडे.
बोलला की मावशी असतील तर बाकीच का असेल.
अरे हा ना, ए, दुसरी कुठे आहे?
ती बघ, ती मेकअप करायला लागली बघ. बाबा बाबा.
बोरिवली, ओके.
आम्ही बदलापूर बदलापूर पण बोललो असतो, बोरिवली सोडा, काय बोललो.
तो भ वरून बोलला, ब वरून असतं.
बज बोलला ना, बीज बोलला ना.
आता जाऊ दे आता, काय बोलायचं नाही.
भिवंडी.
असू दे बाबा, असू दे.
भिवंडी भी चलेगा.
गपरे.
हे करलो तुम.
गाईस, तर आता आपण निघालोय होळी पेटवायला. हा, तर आता आपण निघालोय. आता वाजलेत पावणे 11:45.
12.
हां, आता 11:45 वाजले.
घातला तुला वार.
हो, <laughs> 11:45 वाजलेत आणि आता आपण सगळे चालू. दिसत नाही. ए, ह्यांच्यावर पण मार. हां, मार मार, सगळ्यांवर मार, जे जे दिसतात ते सगळ्या. हां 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 हम्म.
असू दे.
कुत्रे माझ्याला.
दाखव नाही बघ. दाखव काय दाखव.
अरे मंद.
दिसतंय बघ तो कसा.
विलन.
काका, बर्थडे केलास का नाही मग? बर्थडे झाला ना आता, बर्थडे केलास का नाही?
तुझी काय?
माझा फोन मला.
अरे याला थोडी रिश्वत द्या, खोलून देईल. याला थोडी रिश्वत द्या, खोलून देईल.
पासवर्ड नाही माहिती. एकांतामध्येच आहे आपण थोडं.
अरे ते लोक कुठे ऐकतात आपला?
आतमध्ये जाऊ.
चल आतमध्ये खाल्यान.
काय इंटरेस्ट न रे दुसऱ्याचं म्हणजे. एवढं सांबार चौकशी कशाला पाहिजे?
तुम्हाला समजा, म्हणजे मला समजलं, म्हणजे तुला पण तसं करताय यासाठी ना.
बाबा.
म्हणजे नाव तुझ्या. आता आपले वाजलेत, किती वाजले रे? 3 ऑलमोस्ट, नाही, 2:30 झालेत आणि आता आपला प्लॅन झाला आहे नाईट आऊट. तर आता आम्ही दोन स्कूटी काढतो. आम्ही जण आहेत सहा जण आहेत, तर एका स्कूटी तिघं तिघं आम्ही चाललो आहे. आता काही ना काही खाणार आहे, बघूया. जर भेटला तर खाऊ, नाही तर असं राऊंड मारून येऊ आम्ही. काही तर आता तर आपण सगळी निघालो आहे.
बस ना रे, चिंदी.
तर आपण तर सगळी निघालो आहे. ही बसते, आम्ही तिघं, हे तिघं जण. फायनली फायनली निघालो.
हाय हाय, कमी आहे, थोडी कमी आहे.
आपण कुठे पोहोचलो आता?
अरे भरपूरच कमी आहे.
आपण पोहोचलोय पनवेलमध्ये पोहोचलेलो आहोत.
कमी करत भरपूर कमी आहे.
ह्याची हवा
कुठे आहे?
गाईस, तर अशा तऱ्हेने ह्याची हवा भरताना ह्याच्या ह्याने अजून हवा कमी झाल्या. हवा गेल्या आमच्या पाठच्या टायरची. तिकडे हे तिघं. तर आता आपण पोहोचलोय ह्याच्या हिडन जेममध्ये, जिकडे वडापाव भेटतो. ह्याच्या नाही, त्याच्या त्याच्या.
Very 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 you know that type of khana because this is nutritions, proteins and
आम्हाला वाटलं भाजी घ्यायला आला तो. हे बघ भाजी.
I am eating the some vada pav because my pot is booking because that.
ह्याची हिडन जेम. या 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 डोकऱ्या बाबाची hidden gem.
You know my book is very very मोठी.
काय घेणार वडापाव?
वेडे बोललोय तर नको घेऊ, सालटी निघाल माझी घरी.
अरे आम्हाला वडापाव दे.
आता आपले आलेले आहे वडापाव आणि चटणी वगैरे.
अच्छा.
खाऊन वगैरे झालंय, खाऊन पिऊन. आणि आता आपण निघालेलो आहे.
खाऊन पिऊन हागून चुकी.
हां, खाऊन पिऊन. आता हे लोक, हा आता हिला गाडी शिकवत आहे. भाऊ काय चालवते तो.
चल तू चालव, चल आता.
गाईस, तर फायनली आपण खाऊन पिऊन नाईट आऊट करून आपण आलेलो आहे. जाम मजा आली. आणि आता बघूया पुढे काय होतंय. नाही.
मग कशाला मागे झाला?
गाईस, तर आता आपले झालंय सगळा. गाईस, तर आपलं आता सगळं होळी बिळी सगळं खेळून झालंय. आणि आता शेवटी शेवटी न झोपायचा प्लॅन करू, आता झोपावं लागतंय. ते सगळे गेली झोपायला आणि आता आम्ही पण आग बीग विझून चाललो झोपायला. बघू आता कोण दरवाजा खोलेल तर नशीब, नाहीतर हाय आपला रामकृष्ण हरी. गाईस, तर आता आपण उठून वगैरे झालंय आणि आता आपण थोडी होली तर खेळलो, भिजलोय तर आहे मी. आणि आता जरा यश मामा आपल्याला बोलवतात, तर जरा जाऊन येऊया. तर मस्त गाणे वगैरे लावले, काय फुल माहोल होलीचा. गाईस, तुम्ही बघू शकता कसा एकटाच बसलाय, म्हणून त्याने मला कंपनीसाठी मला बोलवले आहे.
कंपनी खायला चल.
नाही गाईस, तर हा असा बोलतो की मी तुझ्यासाठी खायावर थांबलो आणि ह्याच्यावर माझ्या अजिबात विश्वास नाही, म्हणजे खायासाठी थांबला.
प्रांजल, एक सांगू?
गाईस, तर इथे झालंय आपलं रंगून.
इथे रंगून झालंय आपलं.
दोघं खातील एकत्र.
नाही, थोडं थोडं त्याला अर्धा अर्धा.
ए, तुम्ही
तू खरंच थांबलेस तू माझ्यासाठी?
मग.
तेव्हाच मला तिकडून बोलवते सारखा. हा हा कर.
अजून काय?
अजून अजून अजून.
अजून काय?
अजून आता तुम्ही अजून काय बाकी आहे?
कुठे गेलतो?
वडापाव आहे.
अजून?
कुठं तो?
पेडला.
कुठले?
हा, बुवा?
हा, खरंच गेलेलो. ब्लॉग दाखवू, ब्लॉग.
ब्लॉक नको दाखवू आम्हाला, फ्लॅट दाखव, फ्लॅट दाखव. नाही.
Okay okay.
घे. संपले की घ्यायचे अजून एक एक.
आहे तो पण कडक कराल ती.
तू
परत दाखव.
बाई, कोणी येणारच नाही कलर लावायला.
त्यातच घेऊन त्याला. ए, पहिले आपण काय करायचो माहिती? ह्याच्या पिशव्या ना ह्यालाच मारायचो.
हा.
गाडीला जवळ नको.
कलर झाला ना पाहिजे हा.
यशा, गाडी जवळ.
प्लास्टरच केलं. पप्पा कुठे गेले?
ए, तू अरे.
हॅपी होली.
ए,
हा. थांब आता माझी बारी, थांब आता.
हॅपी होली बाय.
हॅपी होली.
मम्मीला का आणले का?
मम्मीवरचा मला लावा.
वाह्यात वाटतं वाह्यात.
माझा कशाला?
ब्लॉग. मायरा, मायरा, तुला मलिंगा बघायचा आहे. मलिंगा ये, हे बघ, हे बघ, हे बघ, हे नाही तो तर आतमध्ये आली, आतमध्ये बघ, आतमध्ये बघ जा. हे बघ, यो रिअल आहे, यो रिअल आहे मायरा, यो रिअल आहे.
ये real हे फेक आहे, रिअल आहे हे.
हे ते फेक आहे. हे रिअल आहे, हे काढ.
वाढवली की सर मी आता.
शी.
नाही, रात्री वाढली कलर लावलास ना होलीमध्ये.
E E.
तुझा ब्लॉग टाकणार आहेस का नाही?
टाकणार आहे, थांब जरा घरी जाऊ दे.
चाललेलो आहोत.
Bye bye bye.
ते तोंडा फोड्या आल्या बघ, ते वापरलंच नाही. नाही, खरे आल्या.
फोड्या आल्या. हा, फोड्या आल्या.
काय वापरलं ते?
ते निर्माण निर्माण येतात, मी ट्राय केलेलं आहे.
Bye bye bye.
अरे बाय, आत्या आले.
लावली ती कमी झाली, कलर गेला.
गाईस, तर आता आपण आलोय गाडीतला अभिषेक घालायला.
प्रयोगे निर्गमे तथा संग्राम संकट चैव वाचा सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर. जय देव जय देव, जय मंगलमूर्ती.
गाईस, तर आता आपण होळी पौर्णिमा आणि धुलीवंदन वगैरे करून घरी तर पोचलोय आणि आता जाम दमलोय. रात्रीचे नाईट आऊट वगैरे जाम आता बाहेर निघणार आहे. आणि तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. बाय.
चला चला, बाय.